मित्रांनो, त्या रात्री मी सांगली जाण्यासाठी बस पकडली. बस पूर्ण भरलेली होती, पण एक सीट अजूनही रिकामी होती. कदाचित माझीच वाट पाहत होती ती सीट. पण जसे मी त्या सीटजवळ पोहोचलो, मला त्या जागेवर एक लेडीज पर्स ठेवलेली दिसली. याचा अर्थ त्या जागेवर आधीच कुठल्या तरी महिलेनं हक्क सांगितलेला होता. त्यामुळे आता उभं राहणं एवढाच माझ्यासमोर पर्याय होता. मी बसमध्ये चढताच बस निघाली आणि बाहेर चांगलाच अंधार पडलेला होता. खिडकीतून येणारी थंडगार हवा मनाला एक वेगळाच शहारा देत होती. जर फक्त एक आसन मिळालं असतं तर हा प्रवास परिपूर्ण आणि समाधानकारक झाला असता. मी मनातच विचार करत होतो की कोणी सवारी उतरावी आणि मला ती सीट मिळावी. पण तेव्हाच माझ्या लक्षात आलं की त्या सीटवर कुठलीच महिला सवारी नव्हती. मग त्या सीटवर ठेवलेली पर्स कुणाची होती हे समजून घेण्यासाठी मी त्या पर्सकडे बोट दाखवत विचारलं, अरे भाऊ, ही पर्स कुणाची आहे? पण बसमधल्या कुणाचंही उत्तर आलं नाही. म्हणजेच जिची ती पर्स होती ती महिला तर बसमध्ये होतीच नाही. हे स्पष्ट होताच मी ती पर्स उचलली आणि बस कंडक्टरकडे देत म्हणालो, शक्यतो कोणीतरी विसरली असेल ही पर्स. ती पर्स देऊन मी त्या रिकाम्या जागेवर जाऊन बसलो. सीट मिळाल्यावर मी निवांत बसलो होतो, पण तेवढ्यात एक विचित्र आणि घाण वास यायला लागला. सुरुवातीला वाटलं की तो वास बसच्या बाहेरून येतोय, पण जसजसा तो वास वाढत गेला तसतसं माझं डोकं गरगरायला लागलं आणि मी थेट उलटी करू लागलो. तो वास इतका भयंकर होता की माझ्या पोटात जे काही होतं ते थेट तोंडात आलं आणि पाहता पाहता मी उलटीच करत बसलो. माझ्या आसपास बसलेल्या लोकांनी लगेचच माझ्यावर चिडचिड करायला सुरुवात केली. मी अर्धवट शुद्धीतच होतो आणि काही क्षणातच माझ्या डोळ्यांसमोर अंधार पसरू लागला आणि मी बेशुद्ध झालो. जेव्हा मला पुन्हा शुद्ध आली तेव्हा मी बसमध्ये नव्हतो, तर एका बसस्टॉपजवळ मातीवर पडलेलो होतो. माझं संपूर्ण अंग उलटीने माखलेलं होतं. पण चांगली गोष्ट म्हणजे आता माझी तब्येत ठीक होती. पण खरी समस्या ही होती की मी कुठे आहे हेच मला कळत नव्हतं आणि मला बसवाल्यावर खूप राग येत होता. माणुसकी म्हणून त्यानं मला रुग्णालयात नेलं असतं, पण त्यानं तर मला एखाद्या अनोळखी ठिकाणी मरायला टाकून दिलं होतं. मी तिथं पडलेलो असताना आजूबाजूला पाहिलं, पण फक्त काळोखच दिसत होता. काय करावं, कुठं जावं हेच समजत नव्हतं. इतक्यात मला कुठल्या तरी वाहनाचा आवाज आला. मी त्या दिशेने पाहायला लागलो जिथून तो आवाज येत होता. थोड्याच वेळात वाहनाच्या हेडलाईटची प्रकाशरेषा दिसू लागली आणि मी तात्काळ हात दाखवून लिफ्ट मागू लागलो.
हे पाहिलंही नाही की कोणतं वाहन आहे. जेव्हा ती गाडी जवळ आली तेव्हा मला थोडं विचित्र वाटू लागलं, कारण ती एक ॲम्ब्युलन्स होती. मी विचार करत होतो की या ॲम्ब्युलन्समध्ये बसावं की नाही. तेवढ्या ड्रायव्हर खिडकीतून डोकं बाहेर काढत म्हणाला, काय विचार करतोस, चल बस, इथं दुसरी काही गाडी नाही मिळणार. त्याच्या अशा बोलण्यावर मी ॲम्ब्युलन्समध्ये जाऊन बसलो आणि मी बसताच गाडी पुढे निघाली. गाडी थोडी पुढे गेल्यावर तो ड्रायव्हर अचानक आरडाओरडा करत म्हणाला, तुम्ही दोघं गप्प बसू शकत नाही का? कधीपासून किचकिच करताय? आता जर गप्प नाही बसलात तर बरं नाही होणार. हे ऐकून मी गोंधळलो, कारण त्या ॲम्ब्युलन्समध्ये मी आणि ड्रायव्हर एवढेच होतो. मग हा दोघं असा कोणाला म्हणतोय? मी आधीच घाबरलेलो होतो, त्यामुळे त्याच्याशी वाद घालण्याचं मी टाळलं, गप्पच बसून राहिलो. पण काही अंतर पुढे गेल्यावर तो ड्रायव्हर पुन्हा ओरडला, मान्य करा रे तुम्ही दोघं, नाहीतर देवाची शपथ घेऊन सांगतो, इथंच उतरवून देईन. मग बसा बळबळ करत. यावेळी तो आणखी जास्त चिडलेला दिसत होता. मी त्याच्याकडेच बघत होतो तेव्हा माझं लक्ष गेलं की त्याच्या कानातून रक्त येत होतं. हे पाहून मी चिंतेने त्याला विचारलं, भाऊ, तुमच्या कानातून रक्त येतंय? त्यावर तो फारच शांतपणे म्हणाला, काय सांगू साहेब, यांची बळबळ ऐकून जीव हैराण झालाय. रात्र झाली की सुरुवात करतात हे दोघं. एवढं ऐकतोय की आता तर कानातून रक्त यायला लागलंय, पण हे कुठं ऐकणार आहेत माझं? ज्या प्रकारे तो ड्रायव्हर आपली समस्या सांगत होता त्यावरून स्पष्ट होत होतं की तो खरोखरच मानसिक त्रासात होता. पण तो कोणामुळे त्रासलेला होता हे अजून स्पष्ट झालं नव्हतं. आणि म्हणूनच मी त्या ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला विचारलं, भाऊ, तुम्ही कोणाला गप्प बसायला सांगताय? त्यावर त्यानं आपल्या कानातून वाहणाऱ्या रक्ताला शर्टाच्या आस्तीनाने पुसत उत्तर दिलं, आणखी कोणाला सांगणार साहेब, मागेच्या दोन महाराण्या ॲम्ब्युलन्समध्ये मरून पडल्या आहेत ना, त्यांचंच ऐकून कान झणझणायला लागले आहेत. त्याच्या या उत्तराने माझ्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. त्या ॲम्ब्युलन्समध्ये खरंच दोन प्रेतं होती आणि त्यांचं म्हणणं होतं की त्यांच्याच आवाजांनी तो त्रासलेला आहे. ते ऐकून मी जागेवरून दचकलो आणि माझे आणि माझे ओठ अगदी थरथरू लागले. आता मी फक्त समोरच्या दिशेकडे बघत होतो आणि मनात विचार करत होतो की या ॲम्ब्युलन्समधून कसं बाहेर पडावं. मी एवढंही म्हणू शकत नव्हतो की भाऊ, मला इथंच उतरावा. मी मनात ते विचारण्यासाठी हिंमत गोळा करतच होतो. तेवढ्यात ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरनं अचानक जोरात ब्रेक लावला गाडी थांबताच मी मनात विचार केला, हीच योग्य वेळ आहे इथून पळून जाण्याची. पण मी अजून बोलायला तोंड उघडायचं होतं तेवढ्यात मला जाणवलं की कुणीतरी माझ्या कानात हळू आवाजात काहीतरी बोलतंय. अर्थात ते स्पष्ट ऐकू येत नव्हतं, फक्त कुजबूज होती. पण त्या कुजबूज आवाजामुळे माझ्या भीतीला अजूनच उधाण आलं. मी काहीतरी समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. इतक्यात तो ड्रायव्हर अचानक आरडाओरडा करत गाडीतून खाली उतरला आणि ॲम्ब्युलन्सच्या मागच्या दाराकडे जाऊन ते उघडलं आणि मग कुणाला तरी जोरजोरात चापटा मारायला लागला. हे पाहून मी संधी साधली. धपकतच मी ॲम्ब्युलन्समधून खाली उतरलो आणि न बोलता तिथून पळून जाऊ लागलो. पण मी काही पावलं पुढं गेलो असेन तेवढ्यात मागून तो ड्रायव्हर ओरडला, अरे भाऊ कुठं चाललात? थांबा जरा, थोडी मदत करा माझी. हे ऐकून मी अजिबात इच्छेने नव्हे पण नाईलाजाने मागे फिरलो. ड्रायव्हरकडे गेलो तर पाहतो काय, ॲम्ब्युलन्समध्ये दोन नव्हे तर अनेक प्रेतं होती. मी त्या प्रेतांकडे बघतच होतो तेवढ्यात तो ड्रायव्हर म्हणाला, चला या दोघींना खाली उतरवायला मदत करा. त्याच्या सांगण्यावर मी एका लाशेला धरून खाली उतरवलं आणि नंतर दुसरीलाही. मी अजूनही धक्क्यातच होतो आणि विचार करत होतो की आता हा माणूस काय करणार. तेवढा तो त्यांच्याकडे बघून मोठ्याने हसू लागला आणि म्हणाला, आता बोला बिनधास्त, करा बळबळ. तो जणू आनंदी झाला होता की त्यानं त्यांना खाली उतरवलंय. पण तिथेच माझ्या कानातली कुजबूज आता आणखीन तीव्र झाली. आता तरी मला कळायला लागलं होतं की तो आवाज एखाद्या मुलीचा होता जी रडत होती आणि काहीतरी बोलत होती. मी तिथं उभा राहून फक्त माझ्या नशिबाला दोष देत होतो. इतक्यात त्या ड्रायव्हरने माझ्याकडे पाहून म्हटलं, अरे तुझे कान तर रक्ताने भरलेत. हे ऐकताच मी ताबडतोब कानाला हात लावला आणि खरंच माझ्या हाताला रक्त लागलं होतं. मी अजूनही त्या दृश्यावर विश्वास ठेवायच्या अवस्थेत नव्हतो. तोच तो ड्रायव्हर माझ्या जवळ आला आणि विचारू लागला, काय बोलताय दोघी, लवकर सांग. त्याच्या चेहऱ्यावर आता वेगळाच भाव होता. तो जणू काही महत्त्वाची माहिती जाणून घेण्याच्या प्रयत्नात होता. मी आधीच घाबरलेलो होतो. त्यानं विचारताच मी पटकन उत्तर दिलं, भाऊ काही कळत नाहीये, फक्त कुणीतरी रडतंय एवढंच ऐकू येतंय. मी एवढंच बोललो. त्यानं परत वेड्यासारखं वागायला सुरुवात केली. त्या दोन डेड बॉडीवर तो पुन्हा चापटा मारू लागला. तो वेड्यासारखा त्या मृतदेहांवर हात उगारत होता. तेवढ्यात कुणीतरी माझ्या कानात कुजबुजत म्हणालं, पलायन कर, इथून निघून जा. हे ऐकताच माझ्या पायांनी आपोआप वेग घेतला. त्या क्षणी माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, पळ, फक्त पळ. आणि मी पळालो. किती पळालो, कुठे गेलो काहीच आठवत नाही.
पण हे नक्की सर्वात वेगात धावलेली रात्र होती. अखेरीस मी एक पेट्रोल पंप गाठला. श्वासोश्वास जोरात होत होता, छाती धलधल करत होती. पण कमीत कमी आता मी एकटं नव्हतो. तिथं अजून दोन चार लोक होते. त्याचवेळी एक पेट्रोल पंप कर्मचारी माझ्या जवळ आला आणि विचारलं, अरे भाऊ, काय झालंय? कोणी गुंड मागं लागले का? त्यावर मी घाबरलेला चेहरा लपवत म्हणालो, हो भाऊ, काही गुंड मागे लागले होते, माझं सामान घेऊन पळाले. माझं ते उत्तर ऐकताच त्यानं मला सावरलं आणि केबिनमध्ये नेलं, जिथे मी रात्रभर थांबलो. सकाळ झाली आणि मग मी घरी परतलो. आजही मला माहीत नाही त्या बसमधली लेडीज बस कोणाची होती किंवा त्या ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरचं त्या बॉडीशी नेमकं काय नातं होतं किंवा त्या रात्री त्यानं त्यांच्याबरोबर काय केलं. या प्रश्नांची उत्तरं आज माझ्याकडे नाहीत. पण एक ना एक दिवस कधीतरी सगळं स्पष्ट होईल की त्या रात्री नेमकं काय घडलं होतं. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.